छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रमुख भूमिकेत असणारे छावा सिनेमाचे अभिनेते विकी कौशल यांनी आज शिवजयंतीच्या निमित्ताने किल्ले रायगडावर उपस्थिती लावली आहे. यावेळी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राजसदरेवरील पुतळ्याचं दर्शन घेऊन राजांना मुजरा अर्पण केला. यावेळी त्यांच्यासोबत महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे तसेच छावा सिनेमाचे निर्देशक लक्ष्मण उतेकर आणि छावाची संपूर्ण टीम उपस्थित होती. विकी कौशलला पाहण्यासाठी हजारोच्या संख्येने शिवभक्त आणि छावा सिनेमाचे फॅन मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर प्रचंड यश मिळालं, त्यानंतर रायगडवर तुम्ही येताय, काय भावना व्यक्त कराल?
पहले तर छत्रपति शिवाजी महाराज इनकी जयंती की सबको बहुत बहुत शुभकामनाएं। पहली बार रायगढ़ आने का मौका मिला है और मैं अपने आप को बहुत ही भाग्यशाली मानता हूँ कि यहाँ पे आकर इतने अच्छे दर्शन मिलने का मौका मिला। Thank you ताई for making it possible for all of us. और Dinesh Vijan sir, Laxman sir, thank you, मुझे ये मौका मिला।
पोलिसांच्या मानवंदनेत किल्ले रायगडावर यावेळी सलामी देण्यात आली. जागृत महाराष्ट्र न्यूज, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.